झाल्यानंतर एक नवीन उत्साह निर्माण झाला खऱ्या खूप प्रवेश असं बाकी असं मग नक्की मी सांगेल कारण काही काही गाठी आपण घेतल्या रिझर्व ठेवल्यात काही लोकांना कारण तिथला त्यांचाही प्रयोगाला चेक टाक टाकत आपल्यामध्ये दिसत असल्यामुळे काही विद्यमान किंवा काही कलात्मक अशा पद्धतीने प्रवेश काही बाकी ठेवले पण आनंद निश्चित आहे एकंदर आमच्या हो सगळ्यांमध्ये परिषद असेल माझा परिषद मी असेल तर ज्यांचे मार्गदर्शन एका प्रवेश होत आहे त्यांच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब पक्षाचे नेते यांच्या कृप आशीर्वादाने त्यांच्या महाराष्ट्रात मार्गदर्शन केले तर प्रवेश जे होत आहे ते कामस्वरूपात मागच्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये काम केलं उभ्या महाराष्ट्राला सगळ्यांनी आणि मग महायुतीचं सर्व आल्यानंतर ज्यांना आम्ही खऱ्या मनापासून निवडून दिलं त्यानेच आपल्याकडे उरबळा करण्याचं काम केलं आणि मग त्याला चेकपेट दिलं हे माझं काम आहे आणि माझे सांगितलं हे खऱ्या ताने अलिबागचं विश्वसंपुल रोयाकडे आणल ताकद माझे निश्चित आहे तुम्ही काळजी करू नका जे जे कार्यकर्ते प्रवेश आला त्यांना प्रवास सगळ्यात ज्ञात आहे त्यामुळे काळजी कार्डची गरज नाही आहे ते ज्याने त्यांच्याकडे मध्ये प्रवेश केला त्यांना आता पत्तीच्या वाटीवरती आहे त्यांना आता कळलं की आपल्या कुटुंबात कोणीतरी मानवन केली आहे हे सगळं होत्र किंवा इतर सगळ्यात बघितलं किंवा रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राला फसवणारे नेते त्यांना फसवणंही आपल्या सगळ्यांचं काम आहे आणि विशेषतः युवा पिढी आता स्वैच्छेने बाहेर पडते आता सगळ्यात जास्त आवड आहे आपण बघितलं माझ्या मत असेल वयामध्ये असेल महाडमध्ये असेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगळं वातावरण निर्माण झाले आता लोकांनी हा सगळा प्रवास बघितलाय की आतापर्यंत जे पाहिजे ते आमच्याच कुटुंबाला पाहिजे इतर द्यायचं नाहीये म्हणून आपला पालक पालकमंत्र्यांचा देखील आजपर्यंत असं लाभायचं खर तर सगळ्यात दुःख असं आहे की राजू सभळे सर एक वेगळं नेतृत्व आपल्यामध्ये होतं आणि फॉरेस्टरला काय भुल घात मला माहित नाही आहे त्याच्या आईच्या मनात कॉलेज किंवा शाळेला नाव द्यायचं शिंदेसाहेबांच्या आईच्या नाव केलं पैसे बिझा घेतल्यानंतर परिवर्तन झालं तटकरी त्याला काय माहीत आहे मला माहित तिसरी का चौथी राष्ट्र झाले दुःख एवढ्याच गोष्टी बरेचशा आपला साधा नेता किंवा मंत्री त्याच्या आईचं नाव देत असताना तटकरीने अशा मोठ्या करणं हे त्याला शोभले नाही आहे आई सर्वश्रेष्ठ आहे कोणाची असते तरी आईला आपण सर्वोच्च मान देतो आणि प्रशासकीय आईचं नाव तिथे दिलं असताना ते नाव काढण्यासाठी ज्या पद्धतीने त्याने शिक्षण केलं असते आणि जो अवमान केला आहे तो आम्ही कधी राहिलो असे सरकार आहेत आणि मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरी सोडून राष्ट्रवादी सोडून जे काय येतील ते मी गोळा देऊन टाका तेवढं दिसतील माझं लक्ष आहे मी पहिल्यांदा जेव्हा बरोडची नगरपालिका घेतली अनेक लोकांच्या मनामध्ये खूप शंका होत्या पण दिलेल्या शब्दापेक्षा पाच पण जास्त मी काम केले म्हणजे तीनशे कोटीहून अधिक निधी त्या शहर विकासात दिला आहे सगळ्यात ज्ञात आता माझ्या नगरपालिका नाही आहे तरी देखील मी दोनशे कोटी रुपये त्या ठिकाणी निधी दिला आहे शिंदे साहेबांच्या आतला खाता आहे नगरविकास पण गोव्याच्या जनतेला मी मनापासून विनंती करतो ते अनेक प्रयोग तत्करेत घालण्यात आले एकदा आमच्या हातात रॉयल सूत्र द्या फक्त दोन वर्ष द्या दोन वर्षामध्ये त्याने जेवढी काम केले शंभर पट्टा पण नाही केली तर दोनशे कोटी तीनशे कोटी तुम्ही बघा जाऊन तुम्ही बघू शकता दोन मध्ये जे चित्र बनवले किंवा अलिबाबाद आपण आता योजना आल्या किंवा मध्यंतरी ज्या काळामध्ये रॉयला पण काही निधी देण्याचा प्रयत्न केला पण रॉयामध्ये जे जबाबतंत्र असतं त्याला छेद देण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करता येतात सगळ्यात जास्त आनंद निश्चित विशेषतः महिला खूप ॲक्टिव्हली आता काम करतात युवक युवकांची पण आता ॲक्टिव्ह खूप वाढला आहे आणि मग धटकेला झडकी भरल्या निश्चित आता ते वेगळ्या जात जातात असं मला दिसतंय की रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशी महायुती घडेल याचा ते प्रयत्न करतात पण आम्ही शंभर टक्के सांगितलं बरेच असेल मी असेल किंवा महिला दोघे असतील आम्ही आमच्या वरिष्ठांना शिंदेसाहेबांना सांगितले की या नालयकांबरोबर आम्ही कधी युती करणार नाही आम्ही आहोत आणि बीजेपी जे बरोबर घेऊन ना त्यांना सोडून ही ताकद आम्ही निर्माण केली आहे आणि सगळ्यापर्यंत आम्ही माझ्या तरी मी सांगितलं आहे की असे सगळे लोक जेव्हा पक्षामध्ये येत आहेत तेव्हा ती विचारधारा पुढे जातात असं मला निश्चित वाटतं आणि म्हणून पक्षाचं काम घरघरात पोहोचवण्याचं काम घरघरात पक्ष करतात आज आनंदाचा दिवस आहे सातवी मार्च म्हणजे अतिशय शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी आज रोळ्यामध्ये प्रवेश होणं म्हणजे त्यांचा होऊन त्यांना अकोशकुन होणं एवढं निश्चित आहे आज आपण पहिलं ते पत्रकार सांगतो कुस्ती गोष्ट आली की आम्ही केलं असं सांगतात ते तर लाज वाटली पाहिजे सगळ्यांना अनेक योजना आम्ही आणल्यात त्या कागदावर आमच्या नावाने आहेत सेग या ते काम करतात मध्यंतरी मी सांगितलं की गोव्यासारख्या या नगरामध्ये कितीतरी याच्या अभाव निश्चित होतो आपण मध्यंतरी आपण ते घरवाहिका चांगली आपण केली पाहिजे तर त्यांचं काम होत होते आणि अनेकां तुमचे प्रश्न आहेत मला मान्य आहे आम्ही उदय सामानवर बोललोय तर तुम्ही त्या दिवशी मी तर त्यांची गाठवण झाली नाही ते जपान दौऱ्यान होते काल माझी त्यांची एका गोष्टीवर चर्चा झाली ते म्हणून मला गृहायाची आठवण बैठक ही देणं काळाची गरज आहे जर पक्ष संघटना करायला बैठक काय असेल तर माझ्या रोहाच्या युवकांना बळ देण्यासाठी गोहा एम आय डी सीच्या सगळ्या जेवढ्या इंडस्ट्री कंपन्या असतील त्यांचे जे कोण ओनर असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्याबरोबर उद्योगमंत्र्यांनी आम्हाला बैठक दिली पाहिजे कारण आतापर्यंत एका खोलीमध्ये दान दिलं जातं आमच्या जर न्याय मिळालं तर काही ठीक नाही असं मी समोर सल्ला देखील दिला त्या दिवशी बोललेलं वक्तव्य त्यांच्या कानावरती गेलं आणि मी त्यांनी पण मला सांगितलं की मॅन्जी तुम्ही असं बोला बोल करा की जनतेची खंत तुम्ही जर मांडली तर आम्ही आशावादी आहोत आज आमच्याकडे तुम्ही मंत्री असाल ते आमच्या कार्यकर्त्यांना दिलं लागतं तर द्यायला पाहिजे तुमचा फायदा इतरच ते कुणी घेते ते आम्हाला कधीही मान्य होणार नाही आहे आणि मग आज जिल्ह्यामधलं एकंदर वातावरण बघितलं तर पक्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं आहे पण आपल्या सगळ्यांनी येणाऱ्या आता स्वायत्त निवडणुकीमध्ये फार कमी जिल्हा परिषद ची वॉर्ड असं आरक्षण येईल नगरपालिकेचा सगळा डाटा रेडी आहे आणि रोहा नगरपालिकेकडे माझं जास्त लक्ष निश्चित आहे तुम्ही काळजी करू नका सगळ्या गोष्टी पत्रकारांसमोर बोलणं काय उचित नाही आहे पण काही गोष्ट मी नक्कीच ठेवून देतो पण जेव्हा स्फोट होईल तेव्हा तकरी सामान पण नक्की आव्हाकडे बघायला निश्चित आहे ते ज्या काय आतापर्यंत जादूचे काटे करतात त्याच्यापेक्षा वरचे कांडे माझ्याकडे निश्चित आहे आणि त्यामुळे मात्र पण आहोत सगळ्या गोष्टीने आणि रोयामध्ये आम्ही येऊन त्यांना हात लावतो मध्यंतरी आपण प्रो गोविंद आपण साजरा केला ते एक एंट्री होती माझी त्यानंतर बुद्धचा प्रवेश ही दुसरी होती आजचा प्रवेश तिसरा आहे वाचव्या पिढीला रोहा साफ करायचा प्रयत्न नक्की करणार तुम्ही

सगळेच पदाधिकारी अतिशय मन मिळवून काम करतात लोकांमध्ये जाऊन काम करतात याचा सगळ्यात जास्त आनंद आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये सणाचे दिवस आहेत आता नवरात्रीनंतर दिवाळी येते दिवाळीमध्ये दिवा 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 असा फटाका वाजवा की तटकरे घरात बाहेर पडायला पाहिजे तयारी पूर्व करा हा संदेश आपल्याला तुम्हाला देतो पत्रकारशी आज काय संवाद करणार नाही आहे त्याच्यामुळे एक अंडरलाईन वाक्य तुम्ही आज छापून द्या हा सल्ला देखील देतो पुन्हा एकदा त्यांचा त्यांचा प्रवेश आहे त्या सगळ्या सन्मानित व्यक्तींना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे आभार व्यक्त करतो आणि तर एक सगळ्यांची नावं घेता आली नाही आहेत अनेक दिग्गज मंडळी आज मंचावरती आहेत माझ्या महिला पदेकर आहेत ज्येष्ठ आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना मनापासून नव्हती शुभेच्छा देतो येणारे दिवाळी शुभेच्छा देतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की दिवाळीच्या आतमध्ये उद्योग मंत्र्यांना घेऊन दिवाळीच्या संदर्भात तुमचे जे काय प्रश्न असतील ते त्या आपल्या स्टाईलने शोधायचा प्रयत्न करून Obrigado.